बालवारकऱ्यांची भक्तिमय दिंडी. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व भालवडी माध्यमिक विद्यालय भालवडी यांचा स्तुत्य उपक्रम. महाराष्ट्र ही संतांची भूमी. वारकरी परंपरेचा वारसा इथल्या मातीत रुजला आहे. ही परंपरा केवळ वृद्ध आणि तरुणांपुरती मर्यादित न राहता नव्या पिढीकडूनही आत्मसात केली जात आहे. अशा श्रद्धा व संस्कारांचा प्रत्यक्ष अनुभव घेण्यासाठी शनिवार पाच जुलै रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भालवडी व भालवडी माध्यमिक विद्यालय भालवडी यांच्या संयुक्त विद्यमाने भक्तिमय बालदिंडीचे आयोजन करण्यात आले. या दिंडीमध्ये लहान बालकांनी वारकऱ्यांचा वेश परिधान करून टाळ मृदुंगाच्या गजरात आणि भजनाच्या स्वरात दिंडी काढली. मुलामुलींनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून फुगड्या घालताना ज्ञानोबा तुकारामच्या जयघोषात भक्तिभाव व्यक्त केला. दिंडी दरम्यान बालकांनी संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत नामदेव यांच्या शिकवणीचे सादरीकरणही केले. दिंडी दरम्यान विद्यार्थ्यांनी केलेले सादरीकरण दिंडीचे खास आकर्षण होते. पालकांनीही उपस्थिती दाखवून या बालवारकऱ्यांना प्रोत्साहन दिले. यामुळे शाळेमध्ये भक्तिमय व आध्यात्मिक वातावरण निर्माण झाले होते. विद्यार्थ्यांमध्ये भक्तिभाव, सामूहिकता व वारकरी परंपरेची ओळख निर्माण करणे हाच या कार्यक्रमामागील उद्देश होता. कार्यक्रमाचे आयोजन करणाऱ्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व माध्यमिक विद्यालय भालवडी या शिक्षकांचे शिक्षण क्षेत्रातून व परिसरातून कौतुक होत आहे. महाराष्ट्र देश न्यूज मराठीसाठी मी मृणालिनी यम.
सर्व क्षेत्रातील घडामोडीसाठी महाराष्ट्र देश न्यूज मराठी.